स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील प्रभाग क्रमांक आठ मधील नगरसेविका सौ.माधुरी मदन चव्हाण यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी पार पाडला. पी बा पाटील मळा येथील अंगणवाडीत तसेच कै बाळकृष्ण सांगले विद्यामंदिर येथे विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल, ड्रॉइंग साहित्य तसेच स्वच्छतेसाठी आवश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. मुलांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून वातावरणात उत्साह निर्माण झाला होता. या उपक्रमात विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व, स्वच्छता आणि संस्कार याविषयी मार्गदर्शनही करण्यात आले. दरम्यान कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व सरस्वती पूजनाने झाली. त्यानंतर नगरसेविका सौ.माधुरी चव्हाण यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी शिक्षण हे प्रत्येक मुलाचे अधिकार असून त्यातूनच समाजाची प्रगती होते. प्रत्येक विद्यार्थ्यांनी नियमित अभ्यासाबरोबर संस्कार आणि शिस्त यावर भर द्यावा असे सांगितले. कार्यक्रमाचे आयोजन नगरसेविका चव्हाण यांच्या समर्थकांच्या वतीने करण्यात आले होते. त्यांनी यापूर्वीही परिसरात वृक्षारोपण, आरोग्य शिबिरे आणि महिलांसाठी मार्गदर्शन वर्ग यांसारखे सामाजिक उपक्रम राबवले आहेत. वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा करून समाजोपयोगी कार्यातून साजरा करण्याचा संदेश त्यांनी दिला. तर यावेळी शिक्षकांनी सौ चव्हाण यांच्या उपक्रमाचे कौतुक करत विद्यार्थ्यांसाठी केलेल्या मदतीबद्दल आभार व्यक्त केले. माजी नगरसेविका माधुरी चव्हाण यांच्या या सामाजिक कार्यामुळे प्रभागातील नागरिकांमध्ये समाधान व अभिमानाची भावना व्यक्त करण्यात आली. शिक्षण आणि समाजसेवेचा संगम साधणारा हा वाढदिवसाचा उपक्रम प्रशंसनीय ठरला असून यावेळी शिक्षक वर्ग, पालक तसेच स्थानिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.